एक प्रश्न एक गुण. दोन व्यक्ती 14 किलोमीटर प्रति तास व 18 किलोमीटर प्रति तास वेगाने एकमेकांच्या विरुद्ध दिशेने धावत आहेत, तर ते किती वेळानंतर एकमेकांपासून 288 किलोमीटर अंतरावर असतील? बघा मित्रांनो, मी याच्यावर प्रश्न घेतलेले आहे. हे जेव्हा दोन व्यक्ती असतात ना तेव्हा बरेच विद्यार्थी घाबरतात, ठीक आहे, एकमेकांच्या विरुद्ध दिशेने किंवा एकाच दिशेने धावतात. तुम्हाला आठवत असेल मी याच्यावर वेगळा टाईप शिकवलेला आहे, ठीक आहे, कशा पद्धतीत बेरीज वजाबाकी होत असते गतीची. तर मी तुम्हाला तो फॉर्म्युला काय सांगितलं होतं, आधी तो फॉर्म्युला आठवायचा प्रयत्न करा. बघा S1 S2 होतं, तर मी इथे काय लिहित होतो, S1 S2च्या मधात बेरीज वजाबाकी, ठीक आहे, बरोबर डिस्टन्स 1 प्लस डिस्टन्स 2 भागेला टाइम लिहित होतो, ठीक आहे. हा एक युनिव्हर्सल फॉर्म्युला मी तुम्हाला शिकवलेला आहे, ठीक आहे. तर आता इथे बेरीज करायची की वजाबाकी करायची, हे जी गती दिलेली आहे ना याची बेरीज करायची की वजाबाकी, मी तुम्हाला सांगितलं होतं विरुद्ध दिशा, विरुद्ध म्हणजे जर एक या दिशेला असेल तर दुसरा या दिशेला चालला, एक पूर्वेला तर एक पश्चिमेला. तर जेव्हा विरुद्ध दिशा असते, लक्षात घ्या, जेव्हा विरुद्ध दिशा असते तेव्हा जी गती असते त्याची काय होत असते, बेरीज. विरुद्ध दिशा असताना गतीची बेरीज. तर आता हे वजाबाकीचं चिन्ह राहील का नाही, मग लॉजिकल आहे, 14 अधिक 18 करून टाकायचं. S1 plus S2 म्हणजे काय करायचं, 14 अधिक 18, तर 18 अधिक 14, 18 प्लस 4 केले तर किती झाले, 22 अधिक 10 म्हणजेच किती झाले मित्रांनो, 32. हे 32 काय आलं मित्रांनो, किलोमीटर प्रति तासामध्ये भेटलं, ठीक आहे, बरोबर. डिस्टन्स 1 प्लस डिस्टन्स 2. आता हे जे मनुष्य असतात, व्यक्ती, याला लांबी असते का, मी हे समजून सांगितलेलं नसते. तर हे अंतर कोणतं घ्यायचं असते, त्या दोघांच्या मधातलं अंतर. तर एकमेकांपासून ते किती, 288 किलोमीटर. तर D1 plus D2च्या ऐवजी एकच अंतर येणार, ते काय येणार आहे, 288. समजलं का, 288, ठीक आहे. हे कशात आहे, किलोमीटरमध्ये आहे. युनिट का बरं लिहिलं, कारण की लक्षात आलं पाहिजे इथे पण किलोमीटरमध्ये, हे पण किलोमीटरमध्ये आहे. आणि विचारलेलं काय आहे, किती वेळानंतर, म्हणजेच हा वेळ विचारलाय. तर तुम्ही कसं सॉल्व्ह कराल, या वेळेला इकडे पाठवा आणि ह्या किलोमीटर प्रति तासाला इकडे पाठवा. म्हणजेच काय झालं मित्रांनो, टी बरोबर 288 भागेला 32. समजलं का? तर हा वेळ कशात भेटेल मित्रांनो, बघा वेळ इथे किलोमीटर आणि इथे किलोमीटर प्रति तास आहे, म्हणजे वेळ कशात भेटणार आपल्याला, टी जो आहे हा तासामध्ये भेटणार आहे, तास. समजलं का, म्हणजेच अवरमध्ये भेटणार आहे. समजलं का? आता हा महत्वाचा प्रश्न आहे, ठीक आहे. 288 भागेला 32 आहे, कोणत्याच विद्यार्थ्याला 32चा पाढा येत नाही, ठीक आहे, नॉर्मल गोष्ट आहे, 32 खूप मोठा झाला ना, पाढा येणार का? मग अशा वेळेस काय करायचं, ऑप्शन्स बघा, इथे काय दिलेलं आहे, 6, 7, 8 आणि 9. याचाच अर्थ काय झाला, 32च्या पाढ्यामध्ये 288 येतात. मग आता तुम्हाला कितीचा भाग जातो हे कसं बघायचं, पाढा येत नसताना सुद्धा काय करायचं, 32 गुणेला एखादी संख्या बरोबर काय आलं पाहिजे, 288.
समजलं का? 32 गुणिला एखादी संख्या बरोबर 288. तर ही एखादी संख्या जी आहे ती गृहीत धरायची 6 7 8 9, पण पूर्ण गुणाकार नाही करायचा बरं. लक्षात घ्या मी काय म्हणता, एकक एककचा गुणाकार करायचा. इथे 32 मध्ये काय एकक स्थानावर 2 आणि ह्या ज्या संख्या दिलेल्या 6 7 8 9 हे एकक स्थानावर तेच राहणार आहे. 6 मध्ये एकक स्थान 6 राहणार, 7चं एकक स्थान 7 राहणार. तर आपण काय करायचं, एकक एककचा गुणाकार करून कन्सेप्च्युअल सॉल्व्ह करू. जेव्हा तुम्ही या एककचा गुणाकार या एकक सोबत कराल, बघा 6 दोन्ही 6 2चा किती आले मित्रांनो 12. तर 12चं एकक स्थान काय 2, तर इथे एकक स्थानावर 2 आहे का? लक्षात घ्या, 6चा गुणाकार 2 सोबत केला तर 12 आले, तर एकक स्थानावर काय आले 2, तर इथे एकक स्थानावर 2 होतं का नाही, म्हणजेच आपलं 6 हे उत्तर नाही राहणार. समजलं का? आता तुम्ही काय करा, 7 सोबत गुणाकार करा. 7 गुणिला 2चं उत्तर काय आलं मित्रांनो 14. तर एकक स्थानावर काय आलं पाहिजे 4, तर इथे एकक स्थानावर 4 होतं का, 288 आलं पाहिजे ना, ते एकक स्थानावर 4 आहे का नाही, म्हणजेच उत्तर 7 सुद्धा नाही राहणार आहे. मग आता काय करा, इथे 7च्या ऐवजी तर 8 घ्या, तर 8 दुनी काय आलं 16, तर हे 16चं एकक स्थान काय 6, तर इथे एकक स्थानावर 6 आहे का, 288 मध्ये 8 आहे, 6 येणार आहे का इथे, 6 आले पाहिजे, 6 आहे का नाही आहे, म्हणजेच आपलं उत्तर हे सुद्धा नाही आहे. म्हणजेच काय झालं, 32चा गुणाकार जर तुम्ही 9 सोबत केला तर तुमचं उत्तर येणार 288, म्हणजेच 32 1 32, 32 कितीचा 288 होणार आहे 9चा. समजलं का? जर तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही करून बघा, आपण करून बघूया की पाढा चेक करूया. 288ला कशाने गुणूया आपण, 32चा गुणाकार, सॉरी आपला 32 सोबत 32 गुणिला 9 आलं पाहिजे, म्हणजेच हे 288 आले पाहिजे. समजलं का? तर बघा 9 2 जा 18 चे 8, हातचाला 1, 9 9 3 जा 9 3 27 अधिक 1 28, 28. समजलं का? 288 आलं. समजलं का? हे कन्सेप्टचा भाग आहे, हा एक नॉर्मल कन्सेप्ट आहे. एकक एककचा गुणाकार केला की एकक आलं पाहिजे, आपण त्या लॉजिकनी हे सॉल्व्ह केलं. समजलं का?